होय, पाखरूच पकडलं उडणार.
ते धान्यात होतं ते ना.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, मासे पकडतो. होय शप्पथ, पाडली मासे त्याने. मासे पाडली बघ वरून. खातो काय ए शंभू? अरे मासे खाताय तिथे बघ, मारली वरती उडी मारून. घरात काय माशा ठेवीत नाही गड्या आता हे. अयो, अरे मासे खाल्ली आहे नी.
झुरळ पण खाते ते.
हा.
झुरळ पण खाते.
हे बघ, ते बघ, ते बघ कसं खाते, चावून खाल्ली. डेंजर आहे बाबा ते. पळ जा, आणजा, पळ पळ, आणजा, बोल बोला, चल. आज खेळतंय जरा आज. अरे अरे अरे. Babdya, आज Babdya काय पिसका ना जवळ गेल्या आज. मला वाटतं दोघाचं भांडणं मिटले वाटतं. हो बॅ, भांडणं मिटले तुझे? हां होय, शंभूचे आणि तुझे भांडणं मिटले का बाब्या? अरे हुशार आहे. हां हो हां बरोबर बाब्या. Babdya जाऊ दे. शंभू, हे वळ्या, ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. तुझी आई येते, जा पण. ब्राउनी.
काय झालं?
अरे लय डेंजर आहे हे. ब्राउनी चाल करून उडी मारली त्याच्या अंगावर.
ए बाबा, काय झालं?
बाळा, आम्हाला टेन्शन आलं तुझं. तू तर डेंजर आहे रे बाळा. हां होय शंभू, हे बाळ्या, तू तर डेंजर आहे म्हणलं.
पाणी पिती ब्राउनी. आणते बॉल इकडे सर. कसं खेळतोय, काय खेळतोय. हे बघा, आता ह्याने केलं. आता ब्राउनी, ब्राउनी काय ग? जाऊ द्या, बाबड्या शांत झालाय, चांगले. ब्राउनी इकडे तू इकडे. शंभू चला चला. एकदाचे आमचे आता बबडू शेठ कूल झालेले आहेत आणि
माग माग तिथवर आले.
शंभूसोबत खेळतोय आता. तरी थोडाफार रागराग करतोयच है ना? हां, करतोयच ना रागराग?